थोडासा एक भक्तीचा समावेश असतो, एक भक्ती एलिमेंट असतो त्यामध्ये. कर्मयोगाला थोडी भक्ती करावीच लागते, किंवा ज्ञानयोग पद्धतीमध्ये थोडी भक्ती करणं अपेक्षित असतं आणि अष्टांग पद्धतीमध्ये थोडं थोडी परमात्म्याची भक्ती करणं अपेक्षित असतं. आणि ती भक्ती जर त्या लोकांनी केली नाही तर ऍक्च्युली हा जो रिझल्ट आहे हा कॅरी फॉरवर्ड होत नाही. हा ज्ञानी आपलं ज्ञान पुढे घेऊन जाऊ शकत नाही. असा अष्टांग जर मेला लवकर, शरीर सोडलं त्यानं आणि त्यात भक्ती एलिमेंट नसेल त्या अष्टांग योगामध्ये, तर त्याला परत नॉर्मल कर्मी माणसासारखं जीवन जगावं लागतं. त्याचा अष्टांग पुढे कॅरी फॉरवर्ड होत नाही, तो पुढे जात नाही असा. आणि या निष्काम कर्मयोगाचे, ज्ञानयोगाचा, अष्टांगाचा मेन रिझल्ट जो आहे मुक्ती प्राप्त करणं, ही मुक्ती सुद्धा त्यामध्ये असली भक्ती जर आपण केली नाही तर ती कॅरी फॉरवर्ड होत नाही. म्हणून ऍक्च्युली विश्वनाथ चक्रधर ठाकूर जे आपले आचार्य आहेत परंपरेतले खूप मोठे, ते काय म्हणतात, हा जो श्लोक आहे फेमस गीतेतला, नेहा भिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अप्यस धर्मस्य त्रायतो महतो भयात. आपण थोडं जरी स्वल्पम अप्यस धर्मस्य, धर्म म्हणजे काय, परोधर्म, भक्तिधर्म, थोडी जरी भक्ती केली आपण तरी आपण खूप मोठ्या भयापासून मुक्त होऊ शकतो. ऍटलिस्ट पुढच्या जन्म आपला गॅरंटेड मनुष्य आहे हे गॅरंटेड असतं भक्ती केल्यानंतर. म्हणून या परिषदेत सांगितल्याप्रमाणे की अल्टिमेटली भक्ती हीच खरी आपल्याला तारणारी आहे. इतर मार्ग हे भक्तीला धरून आहेत, त्यामध्ये भक्तीचा समावेश असतोच, भक्तीशिवाय त्या मार्गाचं आचरण करता येणं अशक्य आहे. हा मुद्दा आपण इथं समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे, जर त्यामध्ये भक्ती नसेल तर ती गोष्ट काय होती, मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसा, त्या कर्माचं, त्या ज्ञानाचं आणि त्या योगाचं फळ हे मिळत नाही. राक्षसी मासुरीम चैव प्रकृती मनुष्यता, तो मनुष्य आपल्या प्रकृतीनुसार त्याच्या पुण्य आणि पापानुसार तो फिरत राहतो चक्रामध्ये परत. ठीक आहे, पण प्रत्येक ठिकाणी प्रभुपादांनी भक्ती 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 ही गोष्ट स्ट्रेस केलेली आहे. तर आजच्या सकाळच्या भागवत भागवतम क्लासमध्ये खूप सुंदर मुद्दा आमच्या माधव गोपाल म्हणून सांगितला, मी शेअर करेन, खूपच सुंदर सांगितला की वेगवेगळे आचार्य आहेत, त्यांच्या आचार्याचे वेगवेगळे मोड आहेत. ठीक आहे, तर एक खूप जुने श्रीधर स्वामी नावाचे आचार्य होते, ते कसे होते, ते लॉजिशियन होते, ते तत्वाद्वारे समजून सांगायचे परफेक्टली काय कन्क्लुजन आहे, भक्ती हे कन्क्लुजन आहे प्रत्येक शास्त्राचं. जीव गोस्वामी नावाचे खूप खूप हुशार आचार्य होते, त्यांनी काय सांगितलं, ते एक गणिततज्ञ असल्यापैकी होते, त्यांनी प्रत्येक सिद्ध करून दाखवलं, जसं गणितामध्ये सिद्ध करतो आपण, सिद्धता, प्रूफ, थेरम अँड प्रूफ.
त्यांनी शास्त्राद्वारे सिद्ध करून दाखवलं की भक्ती हेच सर्वश्रेष्ठ आहे, भक्ती करणं अपेक्षित आहे. विश्वनाथ चक्र ठाकूर हे नंतरचे आचार्य आहेत, ते रसिक आचार्य होते, ते म्युझिशियन असल्यापैकी आहेत. म्युझिशियन कसे असतात? ते आनंद घेत असतात. भक्ती विश्वनाथ चक्र ठाकूर भक्तीचा आनंद घ्यायचे खूप. त्यांचे दहाव्या स्कंदाचे तुम्ही तात्पर्य वाचले तर खूप सुंदर, खूप रसिक तात्पर्य त्यांचे आहेत. आणि नंतर श्रील प्रभुपाद आले. श्रील प्रभुपाद काय आहेत? श्रील प्रभुपाद मॅजिशियन आहेत, लॉजिशियन, मॅथमॅटिशियन, म्युझिशियन आणि मॅजिशियन. मॅजिशियन म्हणजे काय? मॅजिशियन काय करतो? एखाद्या टोपीमध्ये हात घालतो आणि त्यातनं रॅबिट काढतो बाहेर, ससा बाहेर काढतो, किंवा एखाद्या टोपलीमध्ये हात घालतो, काय मोकळ्या टोपलीमध्ये सोनं बाहेर काढतो. श्रील प्रभुपाद काय करतात? कुठल्याही श्लोकात हात घालतात आणि कुठल्याही श्लोकातनं शुद्ध भक्तीचं सोनं बाहेर काढतात. तर आपण भगवद्गीता जशी आहे तशी वाचते आपण, ऍज it is. आपण पाहतो की श्लोकामध्ये काही सांगितलं असेल, प्रभुपाद त्या श्लोकाला अल्टिमेट सेन्सकडे घेऊन जातात की अल्टिमेटली काय करायचं आपल्याला? भक्ती करायची. अल्टिमेटली काय महत्वाचं आहे? भक्ती करणं महत्वाचं आहे, शुद्ध भक्ती करणं महत्वाचं आहे. तर खूपच सुंदर प्रभुपादांचं गुणगान आज त्यांच्या या प्रवचन झालं, मला खूपच टच झालं त्या हार्टला, हृदयस्पर्श झाला मला, म्हणून आपल्या ग्रुपचा म्हणजे शेअर केलं आपलं. ओके, तर काही कोणाला डिस्कस करायचं आहे? काही शंका, काही शेअरिंग, काही कन्फ्युजन?
हां प्रभूजी.
हम्म बोला प्रसाद.
हां, आमच्या शाळेत ते हां आमच्या शाळेत जेव्हा भगवद्गीतेची ते नटराजन प्रभूजी होते तलासरीचे, इस्कॉनचे, त्यांनी पुस्तकं आणली होती, म्हणजे भगवद्गीता आणि ते दुसरं एक संस्कार म्हणून एक पुस्तक आहे ते.
हा हा हा
हां, तर त्या पुस्तकामध्ये म्हणजे प्रभुपादांची एक गोष्ट दिली होती की प्रभुपाद तेव्हा हे आपलं हां तर तेव्हा ते एकदा असे त्यांच्याच आश्रम म्हणजे मंदिरापाशी जात होते, तेव्हा तिथे एका कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये मुलं आणि कुत्री हे म्हणजे मुलांना खायला नव्हतं म्हणून ते कुत्र्यांशी भांडत होते.
हम्म
तर त्यामुळे त्यांचं एकदम हृदय एकदम हे झालं आणि मग मग त्यांनी सोल फॉर फूड हे काही फूड फॉर सोल म्हणून काहीतरी त्यांनी तेव्हापासून हे सुरू केलं.
बरोबर हम्म बरोबर.
Food of soul, food of soul. हां, ती गोष्ट मला माहिती नव्हती.
Food for life, food for
हां, sorry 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 food for life. हां, तर ती गोष्ट त्याच्यामध्ये म्हणजे तर ते पण थोडंसं मला म्हणजे प्रभूजींबद्दल जाणून घ्यायची इच्छा होती की प्र श्रील प्रभुपादांबद्दल थोडीशी माहिती म्हणजे बरीच म्हणजे माहिती नाही आहे, तर थोडक्यात तुम्ही जर माहिती सांगितली तर जन्म कुठे झाला किंवा त्यांनी कसं कार्य केलं वगैरे, तर थोडंसं.
तर श्रील प्रभुपाद लीलामृत नावाचं एक पुस्तक आहे, जे पुस्तक साधारण टू थाउजंड पेजेस, साधारण दोन हजार पानांचं पुस्तक आहे ते, आणि त्यामध्ये डिटेल, आणि ते पुस्तक ऍक्च्युली प्रभुपादांची फारच थोडक्यात माहिती आहे, <laughs> फ्रँकली स्पीकिंग.
हो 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 हां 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 हां
दोन हजार पानांचं पुस्तक, एवढे प्रभुपाद महान होते.
<laughs> हो हो
ठीक आहे, तर तुम्हाला थोडक्यात मी दोन तीन तीन चार ओळीमध्ये सांगायची माहिती देण्याचा प्रयत्न करेन.
हां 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 प्रयत्न करा.
प्रभुपाद हे चैतन्य महाप्रभूंचे जे भगवंताचे अवतार होते कलियुगातले, त्यांचे विशेष पार्षद आहेत, ज्यांना प्रभुपादांनी ज्यांना आध्यात्मिक जगतात पाठवलं गेलं जगतामध्ये की या संपूर्ण ज्ञानाचा प्रचार संपूर्ण पृथ्वीवर घेऊन जावा, हा गीतेचा प्रचार पृथ्वीवरच्या प्रत्येक देशामध्ये प्रत्येक गावामध्ये घेऊन जावा आणि प्रत्येक माणूस आपलं जीवन परफेक्ट करू शकावा, ही महाप्रभूंची भगवंताची इच्छा होती. आणि ते करायला त्यांनी आपल्या पार्षदाला पाठवलं आणि त्यांना विशेष कृपा दिली, विशेष शक्ती दिली ते करण्यासाठी. म्हणून जे जीव असतात पण त्यांना विशेष भगवंताची शक्ती मिळते, त्यांना शाक्त्यावेश अवतार असं म्हणतात. तर प्रभुपाद एका प्रकारचे भगवंताचे शाक्त्यावेश अवतार होते, जे आपले सगळे जीव आहेत, जीवतत्वामध्ये येतात, पण विशेष शक्ती, प्रचार करायची शक्ती त्यांना भगवंतांनी दिलेली होती. ठीक आहे. आणि असे प्रभुपाद झाले आणि ते त्यांचा जन्म झाला एक सप एक सप्टेंबर अठराशे शहाण्णव साली कलकत्त्यामध्ये एका वैष्णवाच्या घरात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील शुद्ध भक्त होते, गौर मोहन डे. लहानपणापासूनच ते अनेक साधूंना घरी बोलवायचे आणि त्यांना जेवायला घालायचे आणि त्यांना म्हणायचं की माझ्या मुलाला आशीर्वाद द्या की तो राधाराणीचा भक्त बनेल. आणि लहानपणापासून ते प्रभुपादांना ट्रेन दिलं, कशी भक्ती करायची, कसं डिटी वर्शिप करायची, विग्रह पूजा कशी करायची, सगळं ट्रेनिंग दिलं, मृदंग स्वाद शिकवला. ठीक आहे. नंतर काही काळात तो काळ एकोणीसशे बावीसचा होता की प्रभुपाद थोडेसे भारतीय स्वातंत्र्य लढ्याकडे आकर्षित झाले होते, गांधीजींच्या आंदोलनात ते सहभागी झाले होते, असहकार आंदोलन वगैरे. आणि त्याच वेळी त्यांचा एक मित्र त्यांना भक्ती सिद्धांत <clears throat> Saraswati Thakur या त्यांच्या गुरुकडे घेऊन गेला आणि त्यांना पहिल्या पहिल्या भक्ती ठाकूर म्हणले की तू एक इंग्लिश शिकलेला तरुण आहेस, तू या ज्ञानाचा प्रचार जगभर का करत नाहीस? तर ते म्हणले की अरे हा व्यक्ती कोण आहे, याने मला पहिल्यांदा पाहिलंय. ठीक आहे. आणि पहिल्यांदा पाहिल्यावरती आपण काय विचारतो, प्रसाद प्रभू तुम्ही कुठून आलात, कुठल्या शाळेत शिकवता, काय करता, बिझनेस काय तुमचा वगैरे वगैरे प्रश्न विचारतो. तसं तसं तसा प्रश्न अपेक्षित होता त्यांना प्रभुपादांना. आणि डायरेक्ट सांगितलं की तू शिकला तरुण आहेस, तू ह्या गीतेचा ज्ञानाचा प्रचार जगभर कर, इंग्लिश भाषेमध्ये कर. मग त्यांनी म्हटलं आपण चॅलेंज करून बघू. त्यांनी चॅलेंज केलं की आपण सध्या गुलामीत आहोत ब्रिटिशांच्या, आपला संदेश कोण ऐकणार, आपण सध्या पहिला काय केलं पाहिजे, ब्रिटिशांना घालवलं पाहिजे देशातनं, आणि मग आपले हे ज्ञान आपण लोकांना देऊ शकू. आणि त्यावेळी त्यांचे गुरु म्हणले त्यांना की सरकार येतील बदलतील, आज हे सरकार उद्या ते सरकार येईल, काळे गोरे ब्रिटिश भारतीय अमेरिकन हे येत राहतील, पण गीतेचा संदेश शाश्वत आहे, तो कुठल्या सरकारवर अवलंबून नाहीये. आणि त्यांनी उदाहरण दिलं की आपण बाजूच्या घर शेजारी शेजारी राहतोय आपण, आणि शेजाऱ्याचं घर तेलुगू माणसाचं आहे किंवा तमिळ माणसाचं आहे, जी भाषा आपल्याला येत नाहीये, आणि त्या घराला आग लागली आहे, आणि मला केवळ भाषा येत नाही म्हणून आपण असं बोलणार का की बाबा तू बाहेर येऊ नकोस, मला बोलता येत नाही तुझ्याशी काही. आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमात आपण त्यांना ओरडू, आरडाओरडा करू, काही ना काहीतरी बोलू आणि त्यांना बाहेर काढू, आग लागली घराला त्याच्या. त्याप्रमाणे जगाला आग लागली आणि जगाला या गीतारूपी पावसाची गरज आहे फार, या शाश्वत ज्ञानारूपी पावसाची फार गरज आहे. एकोणीसशे बावीस साली संदेश दिला होता. प्रभुपादांचं लग्न ज्यावेळी झालं होतं त्यांना मुलं होते चार, तर लगेच ते संन्यास घेऊ शकले नाही, त्यांनी आपली गृहस्थ आश्रमाची जबाबदारी पूर्ण केली पूर्णपणे. ठीक आहे. आणि मग छप्पन साली संन्यास घेऊन हा संदेश त्यांनी ते शेवटपर्यंत प्रयत्न करते भारतामध्ये असा प्रचार करायचा, पण भारतामध्ये समहाव म्हणतात ना, घर की मुलगी डाल बराबर किंवा अतिपरिचित अवज्ञा, की भारतीय लोकांना याची अतिपरिचय झाला होता गीतेचा आणि त्यांना वाटलं आपल्या गीताकडे फालतू सगळं, अमेरिका करते चांगलं आहे.
हो हो हो
आपल्या ज्ञानाकडे भारतीय लोकांनी दुर्लक्ष केलं. प्रभुपादांचं कोणी ऐकत नव्हते लोक. भरपूर प्रयत्न केला भारतामध्ये, मुंबईला, दिल्लीला, झाशीला त्यांनी खूप प्रयत्न केला. मग त्यांनी विचार केला आपण अमेरिकेत जाऊ आपल्या गुरुची आज्ञा पूर्ण करायला. आणि वयाच्या सत्तराव्या वर्षी ते एका जहाजानं, कार्गो जहाजानं अमेरिकेत गेले. वाटेत दोन वेळा हार्ट अटॅक त्यांना आले होते सत्तराव्या वर्षी. खिशात चाळीस रुपये होते फक्त. अशा परिस्थितीत अमेरिकेत गेले, केवळ भगवंताच्या नावावर विश्वास ठेवून, भक्तीवर विश्वास ठेवून भागवत घेऊन ते अमेरिकेत गेले. आणि तिथे त्यांनी हरिनाम करून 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 लोकांना भक्त बनवलं, प्रसाद खायला घालून लोकांना भक्त बनवलं. आणि आज तेच भक्त एवढे शुद्ध बनले की त्यांच्या आज्ञेनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी जगभर या ज्ञानाचा प्रचार केला. आणि पुढच्या अकरा वर्षात एकशे आठ मंदिर त्यांनी बांधली.
हो हो
पासष्ट साली गेले, शहात्तर सालापर्यंत इस्कॉनची एकशे आठ मंदिर होती जगभरात आणि हजारो भक्त जगभरात होते.
हो हो हो
ठीक आहे, प्रत्येक देशामध्ये भक्त झाले होते इस्कॉन.
बरोबर आहे. हो प्रभूजी, हो तेच म्हणलं, तुमचं बरोबर आहे. थोड्या वेळात सांगणं फार कठीण, कर्मकठीण काम आहे, तरी तुम्ही सांगितलं, कारण मला खरंच माहिती नव्हतं. आणि सर दुसरं याच्यामध्ये बघा, याच्या संकलनामध्ये तुम्ही पण आहेत, निमाई निताई दास, सुंदर चैतन्य दास, विष्णुतत्व दास, हे सगळे तुम्ही त्या पुस्तकाच्या संकलनात तुम्ही पण आहात त्याच्यात. हे जे पुस्तक आहे ना नैतिक शिक्षण स्पर्धेचं, नाही नाही, निमाई निताई दास हे तुम्ही नाही का?
ते ते मी नव्हे, ते वेगळे, ते वेगळे लोक आहेत. तो मी नव्हे, तो मी नव्हे.
सॉरी सॉरी सॉरी, का मला वाटलं त्यामुळे संकलनाचं कार्य, हां हां सॉरी सॉरी सॉरी, तर संकलनाचं कार्य म्हटलं तुम्ही पण केलेलं आहे असं मला वाटलं हे.
<laughs> माझा Nitaichaitanya das आहे. नाही नाही नाही, हे संकल्प मी नव्हतं केलं.
नाही पण छान पुस्तक आहे हो. आणि त्याच्यामध्ये बघा न्यूटननी पण एक सांगितलं आहे की गुरुत्वाकर्षणाचा नियम ग्रहांची गती समजावून सांगतो, परंतु तो हे सांगत नाही की गतीमध्ये ग्रहांची मांडणी कोणी केली.
बरोबर.
म्हणजे शास्त्रज्ञांनी पण मान्य केलेलं आहे. छान पुस्तक आहे प्रभूजी.
तरी पण काही लोक म्हणतात, सायंटिस्ट म्हणतात देव नाही आहे, सायंटिस्ट लोक म्हणतात अजूनच.
<laughs> नाही नाही, या तिन्ही सायंटिस्टची नावं दिली आहेत.
<laughs>
अल्बर्ट आईन्स्टाईन आहे, आयझॅक न्यूटन आहे, परत ए पी जे अब्दुल कलाम आहे. सगळ्यांनी त्यांच्याविषयी म्हणजे भगवंताविषयी सांगितलंय त्याच्यात. जेवढे मी विज्ञानाचे अध्ययन करतो तेवढा माझा भगवंतावर विश्वास वाढतो, असं अल्बर्ट आईन्स्टाईनचं म्हणणं आहे.
ऍक्च्युली ऍक्च्युली सायन्स शब्दाचा अर्थ आहे that which tells you truth.
हां
सत्याची अनुभूती करून देतात ते सायन्स, विज्ञान असं म्हणतात ऍक्च्युली. तर पूर्वीच्या काळामध्ये हे सगळे सायंटिस्ट लोक, गॅलिलिओ, कोपर्निकस, न्यूटन, नंतर आईन्स्टाईन, नंतर केकुले, हे सगळे लोक भक्त होते ऍक्च्युली.
बरोबर.
हे सगळे खूप आस्तिक लोक होते. त्यांचा उद्देश काय होता सायन्सचा? सायन्सद्वारे त्यांना भगवंतांना ग्लोरीफाय करायचं होतं, भगवंताचं गुणगान करायचं होतं. न्यूटन म्हटलंय ना की माझं ज्ञान भगवंताच्या ज्ञानापुढे कसं आहे, समुद्रापुढे असल्या वाळूच्या कणाप्रमाणे आहे. ठीक आहे, आणि वाळूला म्हणतात पेबल.
आणि पेबलला लॅटिनमध्ये कॅल्क्युलस म्हणतात. तर कॅल्क्युलस हे न्यूटनने काढलेल्या गणिताचं नाव आहे. ज्या अकरा बारा गणित शिकतो आपण सायन्समध्ये, ते कॅल्क्युलस म्हणतो आपण. तर कॅल्क्युलस नाव कुठून आलं? या पद्धतीनं कॅल्क्युलस नाव आलं ऍक्च्युली. ठीक आहे. आईन्स्टाईन असं म्हणतो की actually all I want to know is how the mind of God working behind certain phenomena. मला काय अपेक्षित आहे सायन्समधनं? भगवंताचं बुद्धी, हे भगवंताचं मन कसं काम करतं एखाद्या घटनेमागं, हे मला जाणून घ्यायचं होतं. आईन्स्टाईनचं मत होतं काय. ठीक आहे. तर सगळे महान शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी त्यांचा उद्देश एकच होता, भगवंताचं गुणगान करणं विज्ञानाद्वारे, सायन्सद्वारे. भगवंत नाहीत हे मान्य करणं कधीच उद्देश सायन्सचा नव्हता. हे गेल्या चाळीस पन्नास वर्षात जास्त झाले की सायंटिस्ट लोक असं म्हणतात की भगवंत नाहीत वगैरे वगैरे असं खोटं बोलतात असं. ठीक
हां, हरे कृष्ण प्रभूजी, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. हो.
आहे. तर आपण आता पुढचं कोणा प्रश्न असेल तर आपण पुढची चर्चा आरंभ करू. काय आहे कोणाला विचारतं कोणाला?
हरे कृष्णा प्रभूजी, गोखले प्रभूंना सांगू इच्छितो, प्रसाद प्रभूंना, की प्रभुपादांवर एक मूवी पण आलेली आहे, आपण इस्कॉननी काढलेली आहे, ती पण ते बघू शकतात.
हा बोला. हा हा व्हेरी गुड, हा व्हेरी गुड.
हम्म.
हां हां सांगा सांगा. हां चालेल चालेल.
युट्यूब वरती उपलब्ध आहे मूवी ती, तुम्ही जाऊन बघू शकता युट्यूब वरती. ठीक आहे. हरे कृष्ण, हा हरे कृष्ण मूवी नावाची मूवी आहे, हरे कृष्ण मूवी.
हरे कृष्ण. हो,
ठीक आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
आणि हरे कृष्णा, अभय चरण म्हणून पण आहे युट्यूब वर, त्यांच्याबद्दल लाईव्ह दाखवलेलं.
हा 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 very good, thank you thank you thank you very Mataji. Abhaycharan नावाची खूप सिरियल आहे सुंदर, हिंदीमध्ये सिरियल आहे ती, युट्यूब वरती आहे उपलब्ध ते भाग त्याचे सगळे. आपले इस्कॉनचे संन्यासी आहेत प्रभुपाद शिष्य भक्तिचारू महाराज, जे रिसेंटली त्यांनी देह सोडला आपला कोविडमुळं, तर त्यांनी बनवली सिरियल आहे ती आणि खूपच सुंदर सिरियल आहे. आणि त्यांच्या त्या सिरियलच्या माध्यमातून प्रभुपाद नक्की काय होते तुम्हाला नक्की कळून जाईल, खूप सुंदर कळून जाईल तुम्हाला. Thank you Sapna Mataji. Okay, खूप सुंदर सिरियल आहे ती. ओके ओके, आपण पुढचा प्रश्न जो अत्यंत बेसिक आहे आणि एकदा ऐकलाय तरी पण परत ऐकूया आपण, परत परत ऐकलं पाहिजे, आणि आपल्याला जर ऐकलं तर आपला अनुभव तेवढी नाही यायची. आपण शरीर नसून आत्मा आहोत. कोणी कितीही अल्पबुद्धीचा असला, बिंडोक असला तरीही त्याला सहज समजते की या शरीरात असे काहीतरी असते ज्याच्यामुळे शरीर हालचाल करते, खाऊ शकते, बोलू शकते, चालू शकते, पण ते तत्व निघून गेल्यावर हेच शरीर एखाद्या प्रेताप्रमाणे हालचाल न करता स्थिर पडलेले असते. म्हणजे काहीतरी काय असते तर तो जीवात्मा असतो ज्याच्यामुळे शरीर हालचाल करते. Srila Prabhupada M I T नावाच्या सुंदर युनिव्हर्सिटीमध्ये गेले होते, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अमेरिकेत अग्रगण्य संस्था, ज्याचा रिसर्चचा खर्च वर्षाला पस्तीसशे कोटी रुपये, बाय the way.
आपल्या बऱ्याच राज्यांचं बजेट तेवढं नसतं. ठीक आहे, पस्तीसशे कोटी हा वर्षाचा रिसर्चचा खर्च आहे एका संस्थेचा. आणि त्या संस्थेत श्रील प्रभुपाद गेले आणि तिथे तिथले डायरेक्टर दाखवत होते, आमचं हे डिपार्टमेंट आहे, हे डिपार्टमेंट आहे, ते डिपार्टमेंट आहे. प्रभुपाद म्हणले असं कुठलं डिपार्टमेंट आहे की जे सांगतं मेलेलं शरीर आणि जिवंत शरीरातला फरक काय, हे सांगणार डिपार्टमेंट कुठे आहे तुमचं? आणि ते म्हणले आमच्याकडे असं कुठलं डिपार्टमेंट नाही. प्रभुपाद म्हणले हे सगळं काय आहे, डोंगर पोखरून उंदीर काढल्यापैकी. ऍक्च्युली एवढा मोठा डोंगर पोखरला तुम्ही सायन्सनं आणि तिथं उंदीर बाहेर काढताय. <laughs> लहान मुलाने जर दुरून एखादी कार जाताना किंवा एखादे वाहन किंवा बस बघितली तर चालक दिसत नसेल तर त्याच्या अल्पबुद्धीमुळे त्याला वाटते की ती कार आपोआप चालते. पण मोठ्या माणसाला समजते की ती कार आपोआप चालत नसून चालक चालवित आहे. त्याचप्रमाणे जे लोक लहान मुलाप्रमाणे अल्पबुद्धीचे असतात, जे म्हणतात की हे शरीर आपोआप हासल करते, खाते पिते बोलते, पण बुद्धिमान मनुष्य समजू शकतो की या शरीराला चालणारा एक ड्रायव्हर आहे आणि तो म्हणजे आत्मा. ठीक आहे, तर या संदर्भात एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऍक्च्युली तुम्ही पाहता भरपूर भोंदू लोक जगामध्ये आहेत, भरपूर भोंदू साधू जगामध्ये आहेत. तर मला बरंच आश्चर्य वाटायचं की या भोंदू साधूंकडे लोक आकर्षित कसे होतात, असं काय त्यांच्याकडे की एवढ्या मोठ्या लोकांना ते आकर्षित करतात आणि एवढ्या लोकांना ते फसवतात. तर त्यांच्याकडे एक अशी योगसिद्धी असते. त्या योगसिद्धीद्वारे ते काहीतरी सोनं तयार करतात, काहीतरी लोकांना औषध देतात, काहीतरी लोकांचे रोग बरे करतात वगैरे वगैरे, काहीतरी सिद्धी असतात त्यांच्याकडे. इव्हन काही जेन्युइन बंधू पण असतात, जेन्युइन बंधू, sorry sorry to say this, जे जेन्युइन बंधू जेन्युइन योगसिद्धी असते, जे हवेत उडतात बिडतात असे उद्योग करू शकतात. ठीक आहे, पण ऍक्च्युली ज्याला याच्या मागचं सायन्स माहिती आहे ना, योगसिद्धीच्या मागचं, तो कधीच आकर्षित होत नाही या गोष्टीकडे. तर महाराज आपले परमपूज्य राधानाथ महाराज, जर तुम्ही जर्नी होम पुस्तक वाचतात तुषार्थ पथिक, तर त्यात दिलेला आहे प्रसंग की नागाबाबा पाहिला, ते नागाबाबांच्याकडे गेले होते हिमालयामध्ये फिरता फिरता, आणि नागाबाबांच्याकडे सकाळी उठल्यावर पाहिलं की एक नवा नागाबाबा हवेमध्ये एक फुटावर तरंगतोय आणि महाराज हादरले. गुरुत्वाकर्षण नियमाचा त्यांना पूर्णपणे तोड काढले त्यांना, त्याच्या विरुद्ध तो विरुद्ध तो व्यक्ती गेलेला आहे. बाजूला पाहिलं अजून एक नागाबाबा दोन फुटावर तरंगतोय, दोन फूट हवेत तरंगतोय. त्यांनी आजूबाजूला पाहिलं इतर नागांकडं, तर त्या नागांना त्याचं काहीही अप्रूप नव्हतं. त्यांच्या दृष्टीने गोष्ट काय रोजची होती, कायमची होती. त्यांना असं काय वाटलं नाही, हो काय झालं, हवेत उडला मनुष्य वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, तर महाराज साहेब म्हणतात की हे एक विज्ञान आहे. एक कैलाश बाबा नावाचे एक बाबा पण येतात त्यामध्ये, त्यांनी एक जादू करून दाखवले महाराजांना की त्यांनी आपली नाडी अर्धा तास बंद करून दाखवली. आणि त्यावेळी ते म्हणतात की ऍक्च्युअली हे योग विज्ञान आहे. हे योग विज्ञान जाणणं म्हणजे भगवंत होणं नव्हे.
खरं गोष्ट काय आहे? भगवंताची भक्ती करणं ही खरी गोष्ट आहे. हे नागाबाबा पण मान्य करतात आणि तो योगी पण मान्य करतो, ठीक आहे. पण दुर्दैवानं काही लोक या योगसिद्धीचा वापर लोकांना गंडवायला करतात आणि स्वतःला देव म्हणू लागतात. काही नाव मी आता घेतो, अनिरुद्ध बापू नावाचे एक नवे मुंबईत आहेत महाभाग, जे म्हणतात मीच कृष्ण, माझी बायको रुक्मिणी, माझा भाऊ बलराम असं म्हणतात ते. मीच राम, माझी बायको सीता, माझा भाऊ लक्ष्मण, मीच विष्णू, माझी बायको लक्ष्मी, माझा भाऊ शेष, असं ते म्हणतात अनिरुद्ध बापू. ठीक आहे, असे भरपूर आहेत भारतामध्ये दुर्दैवानं. ठीक आहे, तर आपण त्यापासून सावध सावध असलं पाहिजे की या ज्या सिद्धिबिद्धी आहेत ह्या जादू आहेत, हे विज्ञान आहे. जसं खेडेगावातल्या मनुष्याला आपण स्मार्टफोन दाखवला, ऑफकोर्स आजकाल खेडेगावात असतो स्मार्टफोन, सॉरी टू से आपण, पण त्याला कसं अद्भुत गोष्ट दाखवली आपण सायन्स मधली, तर तो घाबरून जाईल, अरे हे कसं काय जादू आहे तर. पण त्या इंजिनियरला माहिती आहे जादू नाही, ह्याच्या मागे विज्ञान आहे काहीतरी. त्याप्रमाणे योग सिद्धीचं विज्ञान आहे, आपण त्याकडे आकर्षित होता कामा नये. ओके, जर एखादा मनुष्य मरण पावला आणि त्याचे प्रेत आपल्या समोर पडलेले असेल तर आपण म्हणतो की गेला बिचारा, चांगला होता. शरीर आपल्या समोर पडलेले असूनही आपण म्हणतो गेला बिचारा. मग गेलेला तो कोण असतो? तर तो एक आत्मा, जीव असतो. जर कोणी आपल्या शरीराला टाचणी टोचली किंवा चटका लावला तर आपल्याला इजा होते. पण जेव्हा या शरीरात आत्मा नसतो तेव्हा त्या शरीराला टाचणी टोचल्यावर किंवा चटका लावल्यावर त्रास होत नाही. म्हणजेच या शरीरात कोणतरी असतो जो टाचणी टोचल्याचा किंवा चटका लावून भाजण्याचा अनुभव घेतो, तो कोणीतरी म्हणजे आत्मा. आपण रोज बोलतो त्यावर सिद्ध होते की आपण शरीर नसून आत्मा आहोत. कोणी आपल्याला कप आपल्या कपड्याबद्दल विचारले की हे कपडे कोणाचे आहेत, तर उत्तर येतं माझे कपडे आहेत, मी कपडे असे म्हणत नाही आपण. आपण माझे हा शब्द का वापरतो? कारण आपण कपडे आपण अलग आहोत. म्हणून त्याचप्रमाणे जर कोणी आपल्याला विचारले की शरीर कोणाचे आहे, आपण उत्तर देतो की माझे शरीर आहे, मी शरीर आहे असं आपण म्हणत नाही. आपण म्हणतो माझे शरीर, माझे बोट, माझा हात आहे. आपण असे काही म्हणत नाही की मी शरीर, मी बोट आहे, मी बुद्धी आहे. आपण माझा शब्द वापरतो कारण आपण आणि शरीर अलग आहोत. म्हणजेच या शरीरात असा कोणीतरी असतो की जो हे माझे ते माझे असं म्हणत असतो, आणि कोणी आणि तो कोणीतरी म्हणजेच आत्मा, जीव. वरील पाच विधानांवरून असे समजून येते की आपण शरीर नसून आत्मा आहोत. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान् अन्यानि संयाति नवानि देही. ज्याप्रमाणे मनुष्य जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्र धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मा ही जुन्या आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. आत्मा कधीही निर्माण होत नाही की नष्ट होत नाही, तर तो एका शरीरामधून दुसऱ्या शरीरामध्ये त्याच्या कर्माप्रमाणे स्थलांतर करत असतो.
उद्या मला मांस खाण्याची इच्छा आहे, पण माणसाचा जन्म मांस खाण्यासाठी नसून आत्म्याच्या उन्नतीसाठी आहे आणि आपल्या शरीराची रचना मांस खाण्यास अनुकूल नाही. आपले आतडे खूप लांब असतात, तर मांस पूर्णपणे पचन होत नाही. पण माझी तशी इच्छा आहे म्हणून मला माझ्या इच्छेप्रमाणे भगवंतांनी निर्माण केलेल्या प्रकृतीद्वारा मांस खाण्यास योग्य देह मिळेल. उदाहरणार्थ वाघाचा किंवा मांजराचा, कोणत्या एखाद्या मांसाहारी प्राण्याचा. मला तसे दात असतील, माझी वृत्ती ही तशीच असेल, माझे आतडे छोटे असतील जेणेकरून मांस लवकर पचेल. मला पोहण्याची इच्छा असेल, पुढील जन्म माशाचा मिळेल. धावण्याची इच्छा असेल तर हरणाचा मिळेल. माझी वृत्ती आळशी असेल किंवा प्रमाणाबाहेर जास्त झोपण्याची इच्छा असेल तर पुढील जन्म अजगराचा मिळेल किंवा पोलर बिअर, ध्रुवीय अस्वल त्याला म्हणतात, आणि दिवसभर एका ठिकाणी एकाच पडलेला असेल. मला व्यायाम करून बलवान व्हायची इच्छा असेल तर पुढील जन्म मला हत्तीचा मिळेल, म्हणजे जन्मापासूनच तगडा. अशा प्रकारे आपल्याला निरनिराळ्या इच्छेप्रमाणे निरनिराळ्या प्रकारचे देह मिळतात. विमानाचा उपयोग फारच दूरच्या ठिकाणासाठी केला जातो. फारच जवळच्या ठिकाणी विमानाचा उपयोग केल्यास लोक मूर्ख म्हणतील. विमान हे उड्डाण घेण्यापूर्वी साध्या रोडवर नव्हे तर विशिष्ट प्रकारच्या रोडवरच धावते. वैमानिक हा विशिष्ट अंशावर कोन सेट करून विमान चालवत असतो. जर त्याने विचार केला की तीस अंशाऐवजी अठ्ठावीस अंशावर विमान चालवले तर बिघडले कुठे? दोन अंशाच्या कोनात विमान सेट केल्यावर काय फरक पडणार आहे? पण त्यावेळी अमेरिकेऐवजी दुसऱ्या देशात पोहोचेल आणि लँडिंग करेल. तसेच वैमानिकाच्या मनात हेडफोन असतो. तो हेडफोन <laughs> सिनेमातले गाणे ऐकण्यासाठी नाही, विमान चालवण्यासाठी, मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी असतो. विमानासाठी साधारण इंधन चालत नाही, त्यामुळे विमान खराब होते, मग उच्च दर्जाचे इंधन विमानासाठी पाहिजे असते. ओके, तर या विमानाची तुलना कशाने केली आहे? विमान म्हणजे मानवी शरीर. या मानवी शरीराचा उपयोग फारच लांब असलेल्या ठिकाणी जाण्यासाठी, म्हणजेच भगवंताचे दिव्य धाम वैकुंठ लोक किंवा गोलोक वृंदावन प्राप्त करण्यासाठी केला पाहिजे. जवळच असले स्वर्गलोक किंवा खालच्या योनी प्राप्त करण्यासाठी जर या देहाचा उपयोग केला तर तो मूर्खपणा आहे. हे मानवी शरीररूप विमान धर्माच्या रोडवर धावते. हे मानवी शरीररूप विमान शास्त्रातील विधिनियमांच्या आधारे भगवंताच्या धामाकडे सेट करावे. आपण जर विचार केला की जर शास्त्रातील एखादा दुसरा विधिनियम नाही पाळला तर काय फरक पडला, पण त्यामुळे शरीररूप विमान भगवंताच्या दिव्य धामाऐवजी दुसऱ्या ठिकाणी स्वर्गलोकात पोहोचेल, म्हणजे लँडिंग करेल. शरीररूपी विमानातील वैमानिक म्हणजे आत्मा प्रामाणिक साधू संतांकडून किंवा आध्यात्मिक गुरुकडून मार्गदर्शन प्राप्त करत असतो. भगवंतांना नैवेद्य न दाखवणे, अन्नरूपी साधारण इंधनामुळे शरीर विमान बिघडते. म्हणून शरीररूपी विमानासाठी भगवंतांना नैवेद्य दाखवले, प्रसादरूपी विशिष्ट इंधनाचा आवश्यक इंधनच आवश्यक असते. मोबाईलचा मुख्य उद्देश आपल्या संबंधित व्यक्तीशी संपर्क साधून निरोप पोचवणे हा असतो. जरी एखादा साधा मोबाईल असेल परंतु त्याचा उद्देश साध्य होत नसेल तर ते अधिक चांगले. पण या उलट एखाद्या जवळ आयफोन असेल ती व्यक्ती त्या मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन यामध्ये गुंतून पडेल, पण मुख्य उद्देश साध्य होत नसेल तर ते फारसे महत्वपूर्ण नाही. अगदी त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं जीवन साधे असेल परंतु मनुष्य जीवनाचा मुख्य उद्देश म्हणजे भगवंताशी भक्तीद्वारा संपर्क साधणे साध्य होत असेल तर ते अधिक महत्वपूर्ण आहे. या उलट एखादी व्यक्ती या शरीरासंबंधित गोष्टींमध्येच गाडी, बंगला, ऐशाराम इत्यादीमध्येच अडकून राहून मुख्य उद्देश साध्य होत नसेल तर ते फारसे महत्वपूर्ण नाही. हरे कृष्णा. तर खूप डिटेलमध्ये आत्मबद्दल आपण एक्सप्लेनेशन पाहिलं आणि खूप छान उदाहरणं अधिक चांगल्या प्रकारे तत्व आपल्याला समजून देण्यासाठी त्यांनी खूप सुंदर उदाहरणं या पुस्तकात दिलेली आहेत. तर काय आहे कोणाला क्वेश्चन्स, डाऊट काही? अजय काय क्वेश्चन तुझं?
क्वेश्चन नाही प्रभूजी.
एक मिनिट चाट उघडतो. मानवी शरीरामध्ये आत्म्याचं खूप महत्व आहे. शरीराची हालचाल ही आत्म्यावर अवलंबून असते. ज्या क्षणी शरीरात निघून आत्मा निघतो तेव्हा शरीराची किंमत शून्य असते. ओके, कमेंट दिले का तू? Okay okay fine, good, thank you.
Comment केलं प्रभूजी.
Okay thank you thank you. ठीक आहे, तर आता आपल्या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे अजय. ठीक आहे, मांसाहार बद्दल सांगितलं इथं. ठीक आहे, तर आपली जबाबदारी वाढली आता, पण ऐकलं आता. ठीक आहे, ऐकलं, आपली जबाबदारी पूर्ण करणं आता जास्त महत्वाचं आहे. निखिल सर प्रभू काय प्रश्न आहे तुम्हाला? काय डोक्यात असेल विचारा, जेणेकरून तुमच्या गोष्टी क्लिअर होतील. तुमचं म्यूट केलाय तिथे, तुम्ही म्यूट केलाय, म्यूट काढा तुमचं. ऐकू येत नाही तुमचं असं हो, ठीक आहे, हरकत नाही. निखिल सर नाही आज ओके. कौशल प्रभू काय डाऊट आहे? क्लिअर? आत्मा आहोत आपण, शरीर नाही. तर आपण ज्यावेळी हरे कृष्ण महामंत्र जप करायला लागतो, पहिला परिणाम कुठला होत असेल हरे कृष्णाचा काय असतो? आपल्या हृदयामध्ये लाईट लागतो. आणि तो लाईट लागला पहिली गोष्ट आपल्याला रिअलाइज होती, अनुभूती येते, ती म्हणजे आपण आत्मा आहोत त्याची. आतापर्यंत ज्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं होतं ती गोष्ट आपल्याला अनुभवायला लागते, लगेच अनुभूती लागते आपण आत्मा आहोत त्याची, जेव्हा आपण जप सुरू करतो. ठीक आहे, आपल्या इमोशन्स आपल्याला सेन्स व्हायला लागतात, आपल्या भावनांची आपल्याला जाणीव व्हायला लागते. ठीक आहे, फरक आपण लगेच ओळखू शकतो बोथ बॉडी आणि डेड मॅटर आणि लिव्हिंग मॅटर मधला.
ओके ओके तर दोन पस्तीस झाले आहेत. तर सर्वांचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो की उत्साहानं तुम्ही आज सहभागी आपल्या चर्चासत्रामध्ये. उद्या परत आपण आपली पुढची चर्चा आरंभ करू दोन वाजता. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्ण.